आणि त्या निमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये खूप कार्यक्रम होत आहेत. पुण्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक उपक्रम होत आहेत, अनेक कार्यक्रम होत आहेत. गेले 2 दिवस या SP कॉलेजच्या मैदानावरती एक वेगवेगळ्या स्वरूपाचे काही कार्यक्रम झाले. काल दिवसभर याच ठिकाणी समोरच्या मंडपामध्ये जवळजवळ 1000पेक्षा अधिक दिव्यांगांना एकूण जवळजवळ 2200-2300 त्यांना जे साहित्य लागतं, मग कृत्रिम अवयव असतील, काठ्या असतील, अन्य मुलांना मोबाईल्स असतील, असे जवळजवळ 2200 ते 2300 उपकरणं त्यांना या ठिकाणी वितरित करण्यात आली. पुण्यातील शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी असा संकल्प केला की माननीय मोदीजींच्या 75व्या वाढदिवसाच्या निमित्तानं पुण्यातून आमच्या शाळेतल्या सर्व मुलांनी मिळून 75,000 त्यांना शुभेच्छा पत्र लिहिली, ती त्यांना पोहोचवण्यात येणार आहे. आत्ता आपण ज्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो तो माननीय अवधूत गुप्ते यांचा देशभक्तीवरती आणि इतर बाकीच्या गाण्यांचा असा मिळून एक सांगीतिक कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आणि विशेष आकर्षण असलेलं आपल्या सगळ्यांना जो कार्यक्रम आपण ज्यासाठी बाहेर सुद्धा खूप मोठ्या संख्येनं पूर्ण मैदान भरलंय, मोठ्या संख्येनं लोक आपण इथं आलाय, तो आपला मोदीजींचा जो विकसित भारताचा संकल्प आहे 2047चा, त्याचं प्रदर्शन किंवा त्याचा डिस्प्ले हा ड्रोन शोच्या माध्यमातून होणार आहे. तो बरोबर 8:30 वाजता आपण तो कार्यक्रम सुरू करणार आहे. मी सर्वप्रथम या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं काल आज आलेल्या सर्व पुणेकरांचं मनापासून स्वागत करतो. आज आमचे सगळे पाहुणे, आमचे सगळे शहरातले लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमदार सिद्धार्थदादा शिरोळे आहेत, प्रदीपदादा कंद आहेत, आमचे सुनील भाऊ कांबळे आहेत, जगदीशजी मुळीक आहेत, दीपकजी मिसाळ आहेत, या ठिकाणी आमचे अध्यक्ष धीरजजी घाटे आहेत, भीमराव अण्णा तापकीर, हेमंतजी रासने, समोर सुद्धा खूप मान्यवर माझे सर्व सहकारी पुण्यातले आणि इतर भागातून आलेले सगळे आमचे सहकारी उपस्थित आहेत. पुणेकर खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. जिथे नजर जाईल तिथे सगळी लोकच दिसतात, इकडे दिसतात, इकडे दिसत आहेत. पहिल्यांदा दिलगिरी आपल्याबद्दल व्यक्त करतो की आपल्या सगळ्यांची व्यवस्था या ठिकाणी बसायची आम्ही करू शकलो नाही का, तर मागच्या 3 दिवस प्रचंड पाऊस पुण्यामध्ये झाला आणि तरीसुद्धा खूप मोठी कसरत झाली आणि त्यानंतरही हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमुळे झाला. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी पुणेकरांना मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो की आपण खूप मोठ्या संख्येनं या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. अधिक वेळ घेणार नाही, आम्हाला माहिती आहे आम्ही सगळे राजकीय लोक व्यासपीठावरती आहोत आणि अवधूत गुप्तेच्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणलाय, त्यामुळे आम्हाला माहिती आहे आम्ही किती वेळ बोललं पाहिजे किंवा आपल्यामध्ये वेळ घेतला पाहिजे. त्यामुळे पुन्हा अवधूत गुप्तेंचा कार्यक्रम हा पुढचे 20-25 मिनिटं चालेल आणि त्यानंतर मैदानामध्ये आपल्याला ड्रोन शो पाहायचा आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण या देशाच्या प्रधानमंत्र्यांना, ज्यांनी गेल्या 11 वर्षामध्ये या देशाचा प्रगती, जो विकासाचा आलेख आहे तो इतका उंचवला, तो इतका उंचवला की त्याच्यामध्ये आपण पाहिलं की आज आमचा देश हा वैश्विक स्तरावरती एक महासत्ता झाला. या देशातल्या सर्वसामान्य गरिबाचा विचार करत ते वैश्विक स्तरावरती, आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक महासत्ता म्हणून आपला देश आज ओळखला जातो. आणि त्यामुळे मोदीजींच्या या 2047चा जो त्यांनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, आजच्या दिवशी पुणेकरांच्या वतीने त्यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. माझी विनंती आहे, आमच्या अध्यक्षांची सूचना आहे की प्रत्येकाने आपल्या हातातला मोबाईल घ्या आणि बॅटरी टॉर्च चालू करून आणि आपल्या मोदीजींना, देशाच्या प्रधानमंत्र्यांना पुणेकरांच्या वतीने आपण शुभेच्छा देऊया. बोला भारत माता की भारत माता की
जय. जय.
मान्य मोदीजींना पुणेकरांच्या वतीनं इतक्या गोड आणि चांगल्या शुभेच्छा आपण सगळ्यांनी दिल्या. मी सर्व पुणेकरांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. बोल भारत माता की वंदे मान्य अवधूतजींना विनंती करतो की आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
जय. मातरम.
8:20 नंतर आपण मैदानाकडे जाणार आहोत. माझी विनंती आहे की तिकडे सुद्धा खूप लोक आहेत, पण आपण या भागातली लोक बाहेर जाऊ शकतील, पण तिथे आहे ती लोक, तुम्ही खुर्च्या जरी फिरवल्या तरी आपल्याला तो कार्यक्रम दिसेल. त्यामुळे आपण थोडं काळजी घेऊ, पोलिसांनाही सहकार्य करू, गर्दी होणार नाही, कारण गर्दी आहे परंतु त्याच्यामध्ये कुठलीही असुविधा एकमेकाला होऊ नये याची काळजी आपण सगळ्यांनी घेऊया. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.